श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते कसं बनवायचं, स्वामींजवळ जो पेला ठेवलेला असतो त्याचं जे महत्त्व काय आहे, तो का भरून ठेवायचा, हे सगळं मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री
स्वामींसमोर बसलेली आहे मी आणि हा जो तांब्या आहे पेला एक भरूनही आणलेला आहे. तर आता पुढे काय कृती करायची हे तुम्हाला सांग. तर आता इथे मी सेवेला सुरुवात करते आहे आणि ही जी सेवा आहे ती माझी एकशे आठ दिवसाची चालू आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर आता इथे एक पेला घेतला आपण, तुम्ही तांब्या घेऊ शकता किंवा ग्लास भरूनही घेऊ शकता. आणि तिथे एक अगरबत्ती लावून दिली, असा हात ठेवायचा आणि तारक मंत्र बोलायला सुरुवात करायचं. याचे इतके चमत्कारी फायदे आहे. तुमच्या घरात कोणी आजारी व्यक्ती असो, घरात सतत कटकट होते आहे किंवा घरामध्ये मन लागत नाही आहे, उदासीनता आलेली आहे, त्यासाठी हे तीर्थ अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे तीर्थ बनवणं एकदम सोपं आहे. आणि मी एक सांगेल की जर तुम्ही हे तीर्थ बनवत असाल तर त्याचा एक थेंबही वाया गेला नाही पाहिजे, कारण की हे तीर्थ ना म्हणजे याचे जे फायदे आहे आणि हे तीर्थाची जी ताकद आहे ना ती अगणित आहे. आमच्या सेवेकरी एक ताई आहे, त्यांचा अनुभव असा, त्यांनी एकावन्न दिवसाची सेवा केली होती. तर शेवटच्या दिवशी त्यांनी हात ठेवलेला तांब्या आपोआप फिरत होता, म्हणजे ऑटोमॅटिक तो फिरायला लागला होता. इतकी त्या मंत्रामध्ये ताकद आहे. हात ठेवून आता मी इथे तारक मंत्र म्हणायला सुरुवात केलेली आहे. बघा, हात आपला जोपर्यंत आपले अकरा वेळा किंवा एकावन्न वेळा तारक मंत्र होत नाही तोपर्यंत काढायचा नाही आहे. आता जी ही रक्षा खाली पडलेली आहे ती घ्यायची आहे आणि पेल्यामध्ये टाकायची. आणि तुम्हाला एक सांगते, जेव्हा तुम्ही ही सेवा करून ते पाणी प्याल ना तर त्याचा ना एक चंदनासारखा सुगंध येतो बरं, कारण की सेवेची सगळी ताकद त्याच्यात उतरलेली असते आणि पाणी वेगळीच चव लागते. आपलं साधं पाणी घ्या तुम्ही आणि हे घ्या, चव वेगळीच लागते. त्यानंतर तीच रक्षा आपल्या कपाळी लावायची, आपल्या गळ्याला लावायची. आणि हे बघा, हे तीर्थ झालं आहे. आता व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.